एकदा आपण पावसासंदर्भात बोलूयात, म्हणजे आपला पुढचा विषय देखील पूर्ण होऊन जाईल जो काही लाईव्हचा आहे. हे बघा, मागच्या अपडेट सांगितल्याप्रमाणेच अपडेट आहे, कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. ज्यावेळेस अपडेट दिली त्यावेळेस एकवीस तारखेला कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, बीड, विशेष करून मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, भोकरदन पस भाग देखील आहे पूर्वेकडील, लोणार परिसर, नांदेड परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती कमकुवत अशा पद्धतीने असणार आहे, मोठी सिस्टम नाही आहे. आणि जसं तुम्ही डिसेंबरच्या आठवड्यामध्ये तुम्हाला सांगितलं, आता त्याच्या बातम्या पण तयार केल्या बऱ्याच जणांनी, लाईव्हला असताच बरेच जण, त्यामुळेच ते ॲप्लिकेशन बनवले, जे माहिती त्या ॲप्लिकेशनमध्ये आणि कोण आले हे पण समजतं त्या ॲप्लिकेशनमध्ये. ठीक आहे, तर <clears throat> असा प्रकार आहे. आता इथून पुढे काय होणार आहे, कमीत कमी डिसेंबर महिन्यामध्ये दक्षिण भारतामध्येच पाऊस मोठा जास्त अवकाळी असे लक्षणं तिथे असणार आहेत आणि त्यामध्ये ताकद जी आहे ती उत्तर भारताकडे, महाराष्ट्राकडे फारशी प्रमाणामध्ये नाही. त्यामुळे ही गोष्टी तुम्ही निवांत आणि आपल्या पद्धतीने हाताळायच्या आहेत की आता कुठल्याही प्रकारचं सिस्टम सांगितलं नसल्यामुळे तरीही सोशल मीडियावरती फोटो वगैरे टाकून वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या अफवा पसरल्या जातात. ठीक आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. कोणी कांदा लागवड करतंय, कोणी राजमा लागवड करतंय, कोणी आणि अन्य पिकांवरती भर ठेवलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशी पेर अशी आहे जी यंदा वाढलेली आहे, त्या पेरी संदर्भात त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण संपूर्ण माहिती देऊयात. आता व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आज तुमचे प्रश्न उत्तरे आपल्याला घ्यायचे आहे, तर तुमचे प्रश्न काय असतील ते विचारण्याचं काम करा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय. बोला कमेंटमध्ये काय कमेंट्स असतील तर करू शकता. म्हणून सर मी सांगितले तुम्हाला आता की ह्या महिन्यात एकही थेंब नाही आहे, काळजी करू नका. ह्या महिन्यात पाऊसच नाही आहे. लाईव्ह यायचं कारण एवढंच आहे की आपली ओळख टिकून राहायची, सोशल मीडियावरती मी अपडेट असावं. जळगाव नाहीच, जळगावला दीड महिना पाणी नाही आहे. थंडी कायम राहणार आहे, कधी जास्त कधी कमी, कधी अजून जास्त. आता सवय झाल्यामुळे थंडी रेग्युलरली वाटायला लागली आपल्याला. चला कमेंट पुढच्या. भागवत आनंदे जय शिवराय. राजपूत प्रदीप सर जय शिवराय. पुढच्या वर्षी कसा राहील हेच सांगायचं, रिपोर्ट येणार आहे आपला ॲप्लिकेशनमध्ये, व्हिडिओ असेल आपला. आणि पावसाळा दोन हजार चोवीस सारखा आहे, तुम्ही चोवीस अनुभवला असेल तर तुम्हाला समजून आलं असेल. आणि एक विनंती करतोय सगळ्यांना, ज्यांच्याकडे जनावरं जास्त आहेत त्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण यंदा चारा वाढवून ठेवा, पुढील पावसाळ्यामध्ये तो कामी येणार आहे. या गोष्टी का असणार आहेत का मी हे सांगतोय, कारण की परिस्थिती मान्सूनची मे मेमध्ये सुद्धा दस्तक देईल, पण मेमध्ये एवढा प्रभाव त्याचा नाही आहे. पण जूनमध्ये तशी दौडसोड आहे, चा पाऊस थोडा लांबला की आपल्याला चारा संपतो आणि आपण इकडे तिकडे भटकतो. अशा शेतकऱ्यांना विनंती आहे चाऱ्याचं प्रमाण थोडं वाढवून ठेवा.
नाहीच. हे बघा, विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात ह्या महिन्यात पावसाचा थेंबही पडणार नाही आहे. त्यामुळे कुठल्याच भागातली कमेंट करू नका पाऊस या महिन्यात आहे का.